राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. कांदा उत्पादक शेतकरी सापडला आर्थिक संकटात. नाफेडने अचानक कांदा खरेदी थांबवली. चाळीत साठवलेला कांदा सडू लागला असून अनेक बाजारपेठेमध्ये कांद्याला सरासरी एक हजार ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. मुसळधार पाऊस, पूरस्थितीचा फटका. देशाच्या विविध राज्यांमध्ये पावसाचा धुमाकूळ, यंत्रणा अलर्ट मोडवर. देशाच्या विविध भागामध्ये पावसाचे थैमान सुरू असून काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. उत्तर प्रदेश, मेघालय, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड व केरळ या राज्यामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. pik vima योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी केंद्राची विशेष मोहीम राबविणार, कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांची माहिती. शेतकऱ्यांना जलद व अचूक पद्धतीने pik vima योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. कर्जमाफीसाठी मुंबई एक दिवस बंद करा, बच्चू कडू यांची राज ठाकरेकडे मागणी. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. किमान एक दिवस तरी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून कर्जमाफीसाठी संपूर्ण मुंबई बंद ठेवावी, अशी मागणी बच्चू कडू यांनी राज ठाकरेकडे केली आहे. धान बोनसमधून एकशे तेरा कोटींचा निधी मंजूर, वीस टक्के दस्तऐवज तपासणीनंतरच वाटप, एकशे एक्केचाळीस कोटींच्या रकमेचे वितरण अपेक्षित. सर्व धान उत्पादक नोंदणीकृत शेतकऱ्यांना मिळणार लाभ. अतिवृष्टीबाधित मदतीबाबत तात्काळ अहवाल सादर करा, शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. मदत व पुनर्वसन मंत्री पाटील यांचे जिल्हाधिकाऱ्याला निर्देश. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांच्या भरपाईसाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. लंपी प्रतिबंधासाठी लसीकरण करा. अनेक जिल्ह्यात मागील काही दिवसापासून जनावरांमध्ये लंपी या आजाराचा प्रादुर्भाव होत आहे. त्यामुळे पशुसंवर्धन विभागाकडून लंपी या संसर्गजन्य रोगाच्या प्रतिबंधासाठी सर्व जनावरांना लसीकरण करून घेण्यात येत आहे. खतासाठी शेतकऱ्यांची अडवणूक, आठ दुकानदाराचे परवाने थेट केले रद्द, तर शहाऐंशी कृषी केंद्राचे परवाने निलंबित. युरिया डी ए पी खताची टंचाई. राज्यातील शेतकऱ्यांना खत विक्री करणाऱ्या काही कृषी केंद्रकाकडून अडवणूक केली जात असून अशा केंद्रावर सरकारच्या कृषी विभागाने परवाने तात्पुरते निलंबित केले असून आठ दुकानदाराचे परवाने थेट रद्द करण्यात आले आहे. प्रत्येक भारतीयाला I card देणार, केंद्र सरकारने लोकसभेत दिली माहिती. नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झाले बदल.
जिल्ह्यातील एकावन्न हजार लाडक्या बहिणींचा लाभ तात्पुरता थांबला. कुटुंबाच्या व्याख्येवरून जिल्ह्यात पडताळणी. पासष्ट वर्षावरील व तिसऱ्या लाभार्थी महिलांना बसणार झटका, तर पुरुष लाभार्थ्यांचीही झाली आहे पडताळणी. एक रुपयाची pik vima योजना बंद, चाळीस टक्के शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. यावर्षी खरीप हंगामासाठी नवीन pik vima योजनेत मुदतवाढ करण्यात आली असली तरी अनेक शेतकऱ्यांनी विमा भरण्यापासून पाठ फिरवली आहे. शेतकऱ्यांना पॉवर ट्रेलर खरेदीसाठी मिळणार एक लाख वीस हजार रुपयापर्यंत अनुदान. राज्य सरकारची नवीन योजना. ट्रॅक्टरच्या आधुनिक शेती अवजाराच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांना अनुदान मिळत आहे. यात अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पन्नास टक्के व इतर शेतकऱ्यांना चाळीस टक्के अनुदान दिले जात आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना पैसे वाटप सुरू. लाडक्या बहिणींना या जुलै महिन्याचा तेरावा हप्ता खात्यात जमा होत आहे. अनेक महिलांना पैसे जमा होण्याचे मेसेजेस देखील येत आहे.